स्वागत आहे तुमच्या आवडत्या धार्मिक श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती या चॅनलवरती. आपण रोज नवनवीन देवांची माहिती घेत असतो. आज आपण खंडोबा जेजुरीचे राजा यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. खरं तर आजचा प्रवास हा पुण्यापासून जेजुरीपर्यंतचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार हा जयघोष ऐकलं तरी मन भारावून जातं. आणि पुण्यापासून अगदी पन्नास किलोमीटर अंतरावरती सह्याद्रीच्या कुशीमध्ये हे वसलेलं असं तीर्थक्षेत्र आहे, ज्याला सोन्याची जेजुरी असं देखील म्हटलं जातं. तुम्हाला माहिती आहे का की या तीर्थक्षेत्राला सोन्याची जेजुरी का म्हणतात? कारण येथे हळदीचा सोनेरी वर्षाव होतो, जो समृद्धी आणि एक पवित्रतेचं प्रतीक आहे. त्यासोबत इथलं विशेष म्हणजे तीनशे पन्नास दीपमाळा आहेत आणि यांच्या दिव्यांच्या ज्योतीने रात्रंदिवस वातावरण हे भक्तिमय असतं. खंडोबा हे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या रूपांमध्ये पूजले जातात. हे एक लोकदेवता आहेत. त्यासोबत बहुसंख्य लोकांचे म्हणजे असंख्य लोकांचे हे कुलदेवता देखील आहेत. शेतकऱ्यांचे रक्षक आहेत, धनगरांचे तर आराध्य आहेत आणि योद्ध्याचे प्रेरणा प्रेरणास्थान आहेत. मंडळी, जेजुरीचा इतिहास म्हणजे भगवान शिवाच्या मार्तंड भैरव अवताराची लीला चरित्र आहे. बाराव्या शतकात दक्षिणेकडून आलेले मणी आणि मल्ल रा राक्षसांचा संहार करून शिवाने जयाद्री नगरीची स्थापना केली होती, जी सह्याद्री डोंगरांना जयाद्री म्हणून ओळखली जाते. हे धार्मिक युगपुराण आहे. राक्षसांचा नाश करून धर्माची रक्षा करण्यासाठी अवतरले होते ते खंडोबा. आणि त्यांच्या दोन बायका होत्या. पहिली म्हणजे म्हाळसा आणि दुसरी म्हणजे बाणाई. बाणाई ही धनगर समाजातली होती. शेतकऱ्यांशी अतूट असं नातं खंडोबाचं होतं. राजा असले तरी धनगर समाजाशी यांचं खूप असं चांगलं नातं होतं. हे शेतकऱ्यांचे देव होते. बाराशे शेहेचाळीसच्या शिलालेखांपासून हे क्षेत्र पवित्र आहे. तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का की शिवरायांनी स्वराज्यासाठी इथं नवस देखील केला होता आणि शहाजी महाराजांनी तर चक्क सोन्याची मूर्ती देखील अर्पण केली होती. त्यासोबत अनेक अशा घटना आहेत ज्या इतिहासामध्ये आहेत, जसं की चिमाजी आप्पांनी वसई विराजात मिळालेली पोर्तुगीज घंटा येथे अर्पण केली होती आणि ती आजही धर्मरक्षतेचं प्रतीक म्हणून वाजवतात. बाजीराव पेशव्यांनी तर पेशवे तलवा तलाव बांधला होता. होळकरांनी जीर्णोद्धार केला. कडे कडेपठार कथ कथेत तर खंडोबांनी धनगर रूप धारण करून बाणाई घेतली होती, जी भक्तीची एक खरी ओळख आहे. अनेक लोकांना माहीत असेल की खंडोबांनी बाणाईशी लग्न कसं आणि का केलं होतं. ज्यांना कथा माहीत आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बाणाई आणि म्हाळसा खंडोबाला या दोघींशी लग्न का करावं लागलं होतं, त्यामागचं नेमकं कारण काय, इतिहास काय हे पाहणार आहोत. तुम्हाला जर ही कथा ऐकायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आज आपण दर्शन घेणार आहोत जेजुरीच्या खंडोबाचं. इथं गेल्यानंतरच आपल्याला सगळ्यात पहिलं तर दोनशेहून अधिक पायऱ्या आपल्याला चढाव्या लागणार आहेत. अठरा कोरीव कमानी आहेत आणि तीनशे पन्नास हेमाडपंथी दीपमाळा तुमचं स्वागत करताना इथं दिसणार आहेत. समुद्र समुद्रसपाटीपासून सतराशे अठरा मीटर उंचीवर हे मंदिर आहे आणि इथं वरती गेल्याच्या नंतर आपल्याला निसर्गाची जैवविविधता मनाला शांतता देणारी आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच जेव्हा आपण वर पोहोचू, वीस फुटांचं व्यासाचं एक पितळी कासव आपल्याला तिथं पाहायला भेटणार आहे, त्याचंही दर्शन घ्या. सोबतच नंदी महाराज देखील आपल्याला इथं पाहायला भेटणार आहेत. नंदी मंडप, बल्लाळेश्वर, मल्हार गौतमेश्वर हे सगळे मंदिर आपल्याला गाभाऱ्यामध्ये भेटणार आहेत. सर्वांचे दर्शन घ्या. अन्नपूर्णा देवीचंही इथं मंदिर आहे. त्यासोबतच इथे म्हाळसा देवी शिलारूपात आहेत, त्यांचंही दर्शन घेऊन त्यांनाही ओटी अर्पण करा. मंदिराच्या परिसरामध्ये असंख्य दुकानं आपल्याला पाहायला भेटणार आहेत. त्यासोबतच इथे एक प्रथा आहे, जसं की घोडा वाहण्याची. अनेक लोक नवस करतात की माझी ही ही इच्छा पूर्ण कर, मी तुम्हाला घोडा वाहतो. घोडा वाहण्याचं एक कारण आहे, कारण malhari martad मार्तंडाचं हे एक वाहन आहे, त्यामुळे घोडा वाहण्याची इथं परंपरा आहे. त्यासोबत नवीन जे लग्न झालेली आहेत, जी जोडपी आहेत, त्यांनी नवीन वराने वधूला पाच पायऱ्या उचलून घेऊन गड चढायचा आहे. यामागची देखील एक सुंदर कथा आहे. जसं की जेव्हा बाणाईसोबत आणि म्हाळसा देवीसोबत मल्हाररावांचे म्हणजेच खंडोबाचे लग्न झालं होतं, त्यावेळेस त्यांनी त्यांना उचलून या गडावरती वरती आणलं होतं. तेव्हापासून प्रत्येक नवीन जोडपं इथं येतं आणि पाच पायऱ्या का होईना पत्नीला उचलून घेतल्याशिवाय प- गड किल्ला चढत नाही. त्यासोबतच आपल्याला गाभाऱ्यामध्ये हळदी सजवलेली खंडोबा मूर्ती आपल्याला तिथे पाहायला भेटणार आहे. त्याचं दर्शन नक्की घ्या. तिथे भंडारा वाहा. अनेक परिवार येथे येऊन खंडोबाचे दर्शन घेतात. होळकर तलाव, पेशवे तलाव पाहायला देखील नक्की पहा, विसरू नका. दर्शनापूर्वी कावड घेऊन कर्या नदीमध्ये स्नान करतात. मल्हार तीर्थ, जननी तीर्थ, लवतीर्थ ही तीर्थक्षेत्र देखील अतिशय पवित्र आहेत. कडेपठार मार्गही भव्य आणि दोन्ही ठिकाणी अनुभवता तुम्हाला येणार आहे. त्यासोबत डोंगर रांगा, पक्षी, वनस्पती हा सगळा नजारा तुम्हाला येथे अतिशय मनमोहून टाकणारा तुम्हाला भेटणार आहे.
जो भक्त इथे जातो, श्रद्धेने जातो, तिथं पूजा करण्याची देखील पद्धत आहे. मल्हारी मार्तंडाचा तळी भरण्याचा एक विधी आहे, तो इथे पार पडला जातो. त्यासोबत पूजेची एक विशेष पद्धत आहे. पूजेची पद्धत म्हणजे भक्तीचा सोनेरी सोहळाच आहे. षोडोपचार इथं पूजा होते. आवाहने, आसन, पाद्य, अर्घ्य, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, विडा, दक्षिणा, आरती आणि प्रदक्षिणा ह्या सर्व विधी इथे पार पडल्या जातात. अनेक लोकांचे जे नवस आहे ते नवस देखील इथं फेडले जातात. काही लोक विडा अर्पण करतात, जसं की पाने सुपारीने मनोकामना होते, पूर्ण होते असं देखील म्हटलं गेलेलं आहे, त्यामुळे विडा अर्पण करतात. दैनिकमध्ये भूपाळी आरती, धूप आरती, शेज आरती रात्री नऊ पर्यंत ढोल ताशेने इथं होतच असते. इथला उत्सव म्हणजे भक्तीचा महासागर आहे. तुम्हाला जर खंडोबा मंदिरात जाऊन भेट द्यायची असेल तर इथं काही विशेष दिवस असतात, जसं की आपली जी नवरात्र असते, दुर्गादेवीची नऊ दिवसांची नवरात्र असते, तसेच इथं चंपाषष्ठी असते. सहा दिवसांचा हा उत्सव असतो. मणी आणि मल्ल या दोन यांच्यावरती, राक्षसांवरती मार्तंड भैरवाने जेव्हा विजय मिळवला होता त्याचा उत्सव चंपाषष्ठी म्हणून साजरा करतात. भंडारा उत्सवात हळदी वर्षावाने सोनेरी वातावरण निर्माण करतं. सोमवारी जसे सोमवती अमावस्या असेल त्या दिवशी इथं पालखी सोहळा असतो. नंदीस्थान हे चैत्र पौर्णिमेला असते. गजपूजा, दसरा, पौष माघ पौर्णिमा, नागपंचमी, त्यासोबत छबिना, त्रिपुरा पौर्णिमा आणि जानाई देवी उत्सव या दिवशी तुम्ही आवर्जून इथे भेट देऊ शकता. किंवा खंडोबाचा वार हा रविवार आहे, या दिवशीही तुम्ही इथे भेट देऊ शकता. तुम्हाला ही माहिती कशी आवडली की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण खंडोबाची कथा घेऊन येणार आहोत, त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये मला येळकोट येळकोट जय मल्हार असं लिहून नक्की कळवा. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.